आणि अशा पावसामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. काही पाऊस बघा, मोकार पाऊस पडतोय मोकार.
मा सांग आंबा मोरला. बोल बोल रा.
बोल बोल. हे बघा, हे बघा, वारा बघा, पाणी बघा. हॅलो गाय, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचं Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग करायचं कारण असं आहे का आम्ही चाललो आज Ulhasnagarला पत्रिका आणायला. ना आमच्या गाडीत पंक्चर आहे. काय सांगता ना कारण, लय वाईट दिवस आला आमच्या.
वाईट दिवस. काल पावसाने वाट लावली.
काल पावसानेच वाट लावली ना. आता आम्ही इकडे या गाडीला हवा मारायला घेतले.
आपण जाऊ रिक्षाला, त्याला जाऊ दे.
उठ ना तू आता. दर्शन शेटने हवा मारायला घेतलं इकडं. नीट मार रे,
कोणता लागतो पुढचा?
पुढचा लागेल मोठा.
पकडायला.
फुल पॉवर आहे.
व्हिडिओ कशाला काढतोय येडा?
ब्लॉग बनवायला.
सगळ्याचाच व्हिडिओ काय?
ब्लॉग बनवत आहे ना, आज न करू आमचा.
चालू Ulhasnagarला पत्रिका घ्यायला.
हा मग हे मंडपवाल्याचा बघा, काल पाणी पडत होतं, वाट लागली इकडं.
मंडपावाले
काय सांगायचं ना घराचं.
मंडपवाल्याला भेट झाला. कसं वाटतंय? झाला. जा तू.
मुलाखत नको, लय बेकार.
नाही झाला, काय बोलतो मग याडा.
काय नेरळमध्ये आलं, नेरळमध्ये आल्या अरे पावसाने आगमन केलेलं आहे. जसं काय बोलतोय याविषयी? काय नाही, असं वाटतं काम आहे. Ulhasnagarला जायचं, बघूया काय होतं ना घरात. आता आम्ही आलो इकडे बावक्याच्या दुकानात. नाही हे बघ, एकट्यानेच वडापाव खायला घेतला. थांब थांब थांब, हे बघा, बोलत पण नाही या खाला. का माणूस आहे.
त्याला बोललो मी काम नको बोलतो.
काय बोलला माणसाने?
तिकीट पण
खोटा पण एवढं बोलत.
अजून
हे बघा, आमच्यावर आज दादूस आहे, रणजित भाऊ आहे, दर्शा आहे.
दादूच काय बिना आंघोळीचा आलाय तो.
दादूस केन आंघोळ दिली.
मग पहिले याने आंघोळ धुवा सांगितले.
हा, साधा आहे का?
त्याला माहिती आंघोळ होत नाही.
येत नाही, पहिले आंघोळ धुवली. पण पहिले मी जेवलो, मग आंघोळ धुवली.
मग पुढचा आता सांग.
ठीक आहे, चल गाणे.
आंबा झाला.
इकडे बघ, काय रे पाऊस झाला, नकोच झाला काम.
अरे
अरे काय आम्ही मध्ये टाकला. सांगा आता तू पुढचा.
तवा असं गेलो, छत्री मागितली, म्हणतो रेन कोट रे.
रेनकोट आहे काय? त्याच्याच दुकानाच्या बाहेर आहेत आम्ही. वाट लागली हे बघा, जाम पाऊस आला जोरात.
अरे भिजतोय.
त्याशी जरा भिजतच.
थांब, पडशील बिरशील. काय आता आम्ही आलो चपली याला. हेअरस्टाईल बघा. हे दाखव इकडे, इकडे बघ. अरे पॉवरफुल ही खत्री दिसतोय. चल लावून येच.
ही पण बरी वाटतंय रे घालायला.
स्टेशनला थांबलं तरी काय नाही वाटत.
कोणची करे?
हा.
घे ना कोणची पण.
पाकिस्तान.
मला एक दाखव.
ठीक आहे हो.
हा, तीच बरोबर आहे, चल.
अजून आहे सांगतो पॅटर्न बघून घेऊ.
हा, एकशे एक दाखवते ना मी पण. हे तुला कोणची पसंत आहे?
मला का घालायचे?
मग कोण
चप्पल कौन सी कौन अभी कौन सी भी अच्छी थे, हमको सभी चलता है.
घे चल, घे चल, घे चल.
ही पण मस्त वाटतंय.
हा, अशा दोन्ही वेगळे वेगळे आहे ना.
छान आहे. मी एकच चप्पल घेतो, ती एक घालू.
हा.
बाग पाकिस्तान नको.
काय स्टेशनला आलो ना, स्टेशनला मला जोरात पाऊस पडतोय. नशीब आज फुटकत का नाही. या बघा, या बघा, आला आला. यो काय करतोय, झोपतोय तो याच्यात.
चप्पल
काय आजचा दिवस, आजचा दिवस काय भिजू नका.
आले रे.
या बघा, या बघा, वारा बघा, पाणी बघा, वाटलंय. ए पडाल बिडाल कमी नाही लागत. भिजून ये जा. हा, मोकार थंडी वाजेल मोकार. काय आज नशीब नाही आपलं. हा,
टोली टोली एक टोली
टोळी कंती, टोली कंती टोली
आजी जेवायला टोली काही नाही ना मला.
ते तमला दाखवायचे का? मग जाऊ दे. काय पावसात दिवसात ट्रेन आलेली ना, आमचं सगळं काकडलेले आहेत, काकडलेले. चांगल्या बोले.
CSMT MT.
चला चला बस. तर काय आताच बसला ट्रेन मध्ये. नाही यांचा बघा नुसता स्टेटसला त्या त्यांचा पाणी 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 पाणी.
जगदीश फोटोग्राफी कोण आहे?
हे कुणाचा मंडप आहे?
काय माहिती.
आईच्या गावात रे फुल आठवला. हे बघा काय झालं तुम्हाला स्टेशनला उतरल्यावरतीच भेटतो. बाय बाय.
बाय.
आपला तिकडे करून काय माहिती.
तर काय आता स्टेशनला पोचला आम्ही. नाही बघा कावला, तुम्ही कधी बघितला नसेल. याची आगल कावला नाही त्या दिवशी आला रात्री.
गगला.
काय आता बसला आम्ही कशामध्ये, रिक्षामध्ये बसला, मांडी विंडी बसला. Auto rickshaw, auto
ए दो नंबर का वो बिटारा देखो.
auto rickshaw, auto rickshaw में बैठे हो हम. अब आता आपण कुठे पहिले साड्या घ्यायला जाणार ना.
मेरे बाल चेंज हो गए.
या.
आधी साऱ्या गेला चालला, त्याच्यानंतर पत्रिका घ्यायची.
मेरे बाल ही गए.
ते बाली गए.
एका माग एक, एका माग एक चाललेलो आहोत आम्ही. आता साड्या घ्यायला पहिले. या वा, ये, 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 ये.
पक्का आलाय पाऊस ना.
मग जाम पाऊस. <laughs> पाऊस म्हणजे काय, आता पाणी थांबतच नाही तर काय करायचं? चला, साड्या विड्या काय घेतलेल्या आहेत आम्ही आणि एक घेतले किती आहेत त्या पाच. आता या पत्रिका पत्रिका घ्यायला जायचे असं वाटतं कालो चाललाय.
साड्या धरायला यांना आणलेला आपण. ए मला पॅन्ट घ्यायची. आई करा गाव गंडवला आज पण.
गंडवला घे, चल इथून शर्ट.
हा.
चल ओ भाईसाहेब बघ.
आज मिळत
बायसेप बायसेप बघ, बायसेप तुझा. आमची पत्रिका आलेली आहे. ही बघा, पूर्ण अशी येते आतमधून. ऊ चला.
ते काय परत ये बघा.
20 रुपये घेतलं ना.
बोजे घेतल्यात पोरही, पत्रिका घेतल्या, साड्या घेतल्यात आणि निघाला, घरी झाला. ए इकडून इकडून चला चला, मजुरीवर माणसं भेटतील, पण पाहिजे असले तर सांगा. चलो रे. हा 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 हा. अरे ये तू लेखा थांबू नको. आय झोपले.
हे बघा. आम्ही सगळा सामान विमान घेऊन बसला ट्रेन मध्ये. आता याचा अजून कॉलेज चालू आहे. कोण आहे?
हा पूजे.
ह्यो बघा, मी नाही कशातला.
काय म्हणते?
गर्दी तर नाही एवढी.
आवाज नाही.
बघू कसा होतोय ते आता नेण्याला.
अरे टकलू हा कोण मला सकाळी सांगितलेलं.
हा हो. निम्माड पाऊस तू नको जाऊ काहीतरी.
चाल चाल तर पडशील मागे.
लपडा ब्लॉग राहतो.
इकडे बघ किरण, किरण.
बोल बोल ना.
बोल बोल रा.
बोल बोल. आता आम्ही आला वडेपाव खाला. किती खाशील? दोन. तू रे? हो, देईल तेवढं कमीच आहे. तर काय जेव्हा का आमचा एवढा सामान घेऊन आलो, आता जाऊ आम्ही, जाऊ घरी. ललललल. आले तुफान किती जिद्द ना सोडली.
फायनली घेतली ना, चला.
3 वर्ष दुसऱ्याची चप्पल वापरली.
अच्छा गावात.
ती अजून आहे, आता नवीन खरेदी केली. कसं वाटतं तुम्हाला?
एकदम USA brand आहे.
हा.
ब्रँड आहे.
जास्त जास्त नको, चल, टाइम झालाय.
चल पिशी.
चलो घरा.
घरची
बघा, दर्शनच्या गाडी चालवतोय. मस्त काम आहे. तिकडे ते दोघं पुढे चाललं, तिकडे आम्ही मागे आहे. हे बघा. काय मजा आहे. बघू आता घरी गेल्यावर काय विषय. गायस, हे बघा आमचा दुष्काळ अजून 13 महिन्यामध्ये पेट्रोल संपला आणि किती फेऱ्या मारल्या तरी पेट्रोल नव्हतं भेटत. काय सांगू, भेटला नंतर. हा. चला आता घरी. गाईस, आता पोहोचलो आम्ही. सांग काय काय झालं आपलं?
नाही काय, पेट्रोल संपलेला.
काय सांगतो?
मला झोप आली, मी मस्त की जाऊन झोपलो.
चला, मी असंच कंटिन्यू करतो, बघतो आंबे बिंबे जातो थोडंसं.
1 hour later.
काय जाता आम्ही चाला मालात बोलतात खोबरे आंबा पारलाय, बघूया किती पाडलाय ना किती नाही. काय इकडे आमच्याकडे तलवीलच असलं, तुमच्याकडे असलंच का?
जाम पाणी वाढलं.
जाम पाणी भरलाय. परवा इकडे मांडवा बिंडवा लोकांची गेली. चला बघू आता कसा विषय आहे त्या.
तर आम्ही काल लाईव्ह आलतो, असं समजलेलं आम्हाला पाकिस्तान बॉम्ब टाकणार आहे.
शाला.
उलटी पण त्यांची उलटी गेम झाली, त्यांच्या इकडे बॉम्ब टाकलं ना सगळं उद्ध्वस्त करून टाकलं.
वाट वाट लावून टाकली तिकडे. अरे उद्ध्वस्त गेलाय तिकडे. पोरा गोट्या गेलते काय. चला बघू काय विषय आहे इकडं. पोरा गोट्या गेला यातलं. यो बघ. तिकडं बघ, शायद वाटत लागली. चल जा बघू. गाय ज्याला. अरे आहे का तू? तू दिसला नव्हता आधी. मारायचं ना मग. काय चला भाऊ, काय विषय आहे? जाम जाम घाण. आयला कुठं आंब खातो, वरती जाऊन बसायचो. जो पांढरा बसायचो ना तोच पांढरा तुटलाय. आईच्या गावात जा. हट, काहीच नाही होत गाईस. जाम जाम म्हणजे लय वाईट झाला काम. ज्या आंब्याचा आंबा खाला आम्ही वाट बघायचो, हा तोच आंबा पारला. हट, तो बघा काय उद्ध्वस्त काम झालंय.
आता गाण पाटायला लागेल.
अईला एक नाही तुटलं हे बघा. बाराच आंबा दिसतात का बाई एक दोन खाला कच्च तर कच्च ते बघा. भेटला का मला एक? काय आहे असा कोंडला बिंडला तर जास्त पिकलाय का?
कच्चं आहे.
दात बघ त्याचे किती निघले. अजून एक आहे का? निघचल जाऊ दे, वर्षीम पारला गेला तसा आटाकशील.
अजून एक आहे. दोन आई असेच.
थांब थांब, शिवू नको ते. कुठे बघू काय कुठं
हे काय ते पुढे? हे काय
आतमध्ये आहे, नाही दिसत. हे बाई इथं पण आहे.
पुढं?
हे काय, थांब मी करतो. धर फोन, धर फोन धर. तो तिथं पण आहे फोन धर, तुम्ही करतो.
बाद झालं चल दोन.
थांब ना, पिकले विकलेला असला तर.
पिकलेले तिकडे आहेत, तिकडं या फांदे दुसरे.
यो एक भेटला पिकल्याला. अजून असतील रे.
मला सांग, आंबा मोरला कच्चा आहे रे ते.
हा कोणतं?
कच्चा आहे.
बाकी जास्त आहे.
देख
बघा, एकच भेटलं पिकल्याला. कपडा आला त्याचा. आंबा पारला रे.
देख सकते हैं, इधर से हम चढ़ते थे, वो टूट गए और आंबा पूरा साफ हो गए.
चला यार,
अरे आंबा चोरायला जायला लागतील थोडस कोणाचं तरी.
आज मारायला काय जावरा पण फोनला चार्जिंगच नाही. आता याला जरासं धुव, जरासं घास मारायला लागेल, चावटायला लागेल. बंद करतो बघा. जाम गॉड आहे. आता झालं फोन जाऊन चार्जिंगला लावतो, चार्जिंगला लावते. लाईटच गेला आता. दर्शनचे ते जनरेटर आहे तिथं जाऊन लावायला लागेल. हा लापडा आहे आमची जाम.
कशी लाईट देते सारखी.
विजा कर कर होते ना. गाय जाता आता आम्ही आलतो संदेश भाऊ तिथं. आता आम्ही झालो तिकडे, त्यांनी झाडं बिडं लावल्यात, मस्त रिसॉर्ट बनवायला घेतलाय फार्म हाऊस. तिकडे चाललो आम्ही. आपलं नवीन शर्ट पण आलाय 12 दिवसातून. कसं वाटतं शर्ट?
शेट काय बोलतच नाही. काहीच पावसाने फुल कालो केलंय बघा. पावसाने फुल म्हणजे फुलच कालो डायरेक्ट वाटच लावली हे बघा. ढकस लागत कसरी का वाटाला का आम्ही डायरेक्ट. हा ना. आंबा चोरलं, अख्खा आंबा भरलेला हो. मागशी नेऊन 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 चोरलं सगळे. मोजून. गाईज, वापस जोरदार पाऊस आलेला आहे वापस. कडक. मौसम के देखो है इशारे. गाणीच नाही बोलते.
100%
गाईज, पाऊस बघा, मोकार पाऊस पडतोय मोकार. डायरेक्ट लवली का आम्ही. हे बघा आम्ही. एवढा पाऊस पडलाय ना, डायरेक्ट शेतावरली बघा. तुमचं काम झालंय. हे बघा. आम्ही बघा चौक. गाईज, भाईचा फुल लय लय मोठा नुकसान झालं.
आंघोळ धुवायचेच का? जा ना तिकडे उतरून दाखव, जा ना.
थांब रे, थांब रे.
आंघोळ.
अंघोळ येऊन.
याची मम्मी सांगतो नदीवर जातो ना, इथं आंघोळ येतो.
<laughs> हे बघा
सर्व करणार ना.
सर, काय करायला आलाय?
सर्व.
पूत होता तुला, पुवाचा होता ना. विटा विटा वाट लागली विटा विटाची बघा.
क्वालिटी दाखवते ना मी.
क्वालिटी क्वांटिटी दाखव, सगळं दाखव.
क्वालिटी बघून घे. डायरेक्ट डायरेक्ट निघलाय.
आता लागते हा. डायरेक्ट निघते आयला. थांब, रायडर आलाय म्हणे. वाजव वाजव. वाट लागले बाबा. आता मोठा लॉस झाला बाईचा.
लॉस झाला.
हे मग चेक कोण देतोय?
चेक कोण देतोय?
आता 10 दिवसानंतर भेटेल.
अचानक भयानक पावसाबद्दल तुम्ही काय बोलाल?
आणि अशा पावसामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. आपल्या आंब्याचं तीन भाट मोडलं तिथं तो तीन डझन चपला असते बघा, त्याला वाटलं.
नाही, ते दाखवलंय आम्ही आंबा बिंबा, पण डायरेक्ट चपला असतं काय?
दाखव ना. मग बघ, तीन भाट मोडले.
तीन ते दाखवलं मी ब्लॉग मध्ये कधी.
गेला रे मेला.
गाय तिकडे दीप शेटने आंबा आमच्यासाठी आणले. आमच्यासाठी नाही म्हणजे याचे पिकले विकलेलं आहे का?
नाही.
आहे आहे, पाठीमागं चल दाखवतो.
चल ना, दे ना.
आ जाओ, आ जाओ, जल्दी से आ जाओ.
हे बघा.
आंबा बघा किती रास आंबा निघलं आणि आपली सोय केलेली आहे आंब्याची.
तेव्हा पागल झालं दाखव.